नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनाबाबत एक मोठे आणि दिलासादायक अपडेट. ही घोषणा सर्व लाडक्या बहिणींना निश्चित आनंद देणार आहे. माहेर महाराष्ट्रात सरकारने आपल्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आर्थिक मदत दिली. दर महिना अर्जदार महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये पाठवले जातात. परंतु अलीकडेच करण्यात आलेल्या फेरपडताळणीत अनेक अर्ज अपात्र ठरल्याची माहिती समोर आली होती. यामुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आज आपण जाणून घेऊया मंत्री आदिती तटकरे यांनी काय स्पष्ट केले, या पडताळणीत काय बदल झाले आहेत आणि तुम्हाला काय माहिती असायलाच हवी, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसे तुम्ही इथे पाहू शकता, लाडक्या बहिणींना दिलासा, आदिती तटकरेंनी केली मोठी घोषणा. पहा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत आदिती तटकरेंनी मोठी घोषणा केली आहे. चला तर आता पाहूया आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. यातून अपात्र महिलांचे अर्ज बाद केले आहेत. त्यामुळे अनेक महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आता पात्र महिलांचे देखील अर्ज तपासले जाणार का, त्यांचेही अर्ज बाद केले जाणार का, असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. दरम्यान कोणत्याही पात्र लाडक्या बहिणींवर कोणताही अन्याय होणार नाही, असं आदितीताई तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. चला आता पाहूया आदिती तटकरे मॅडम नेमकं काय म्हणाल्या. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी सुरू झाली असली तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, अशी ग्वाही राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे, त्यावर त्या बोलत होत्या. सध्या मिळालेला डेटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थ्यांना अन्य योजनांचा लाभ मिळत असेल. यातील काही लाभार्थी पात्र ठरू शकतात. काही पहिल्याच पडताळणीत बाद ठरल्या असतील. आलेल्या सर्व माहितीची पडताळणी सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. सव्वीस लाखापेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळाला होता, ज्यात अनेक अपात्र लाभार्थी देखील होते. या यादीतील महिलांचे लाभ तात्पुरते थांबवण्यात आलेले आहे. या महिलांची तपासणी आता संबंधित जिल्हाधिकारी म्हणजेच डिस्ट्रिक्ट कलेक्टर्स करणार आहेत.
जेणेकरून कोण पात्र आहे आणि कोण नाही हे स्पष्ट होईल. या पडताळणीमध्ये लाभार्थ्यांना संभ्रम उद्भवू नये यासाठी मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी स्पष्ट आश्वासन दिले आहे. पात्र लाभार्थ्यांवर कोणताही अन्याय होणार नाही. हा निकाल केवळ अपात्र लाभार्थ्यांसाठी लागू होणार आहे, असे त्या म्हणाल्या. चला आता पाहूया हे पडताळणीचं काम कसं चालणार आहे. तर पहा, अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पडताळणी. Ladki Bahin Yojana verification process. Ladki Bahin योजनेत अडीच कोटी लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे. त्यातील सव्वीस लाख महिला अपात्र असल्याचे समोर आले आहे. आता या सर्व महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका जाऊन पडताळणी करणार आहे. अंगणवाडी सेविका महिलांना प्रश्न विचारणार आहेत. त्यातून जर एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्यांचे अर्ज बाद केले जातील. म्हणजेच पहा, अंगणवाडी सेविका घराघरात जाऊन तपासणी करणार आहे. जर एखाद्या घरात दोनपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्या अर्जांना बाजूला ठेवला जाईल. याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ गैर ठरल्यास त्यांच्याकडून घेतलेला लाभ वसूल केला जाईल आणि विधीनुसार कारवाई देखील होणार आहे. तर मित्रांनो, योजना थांबवण्यासाठी नाही, पण पात्रतेची पडताळणी आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी या प्रक्रियेला सुरू केले आहे. अपात्र लाभार्थी शोधून त्यांचा लाभ थांबवला जात आहे. पात्र लाभार्थ्यांना कोणताही त्रास होणार नाही, अशी मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांची हमी आहे. जलद आर्थिक सहाय्य, वाढत्या रकमेचे संकेत आणि योजना अखंड चालू राहण्याचा निर्धार हे सगळं यातून दिसून येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न, शंका किंवा प्रतिक्रिया असल्यास खाली कमेंटमध्ये जरूर कळवा.